पिठोरी अमावस्या जीव गेला तरी चालेल, पण या तीन वस्तू चुकूनही कोणाला देऊ नका. नमस्कार मित्रांनो, पिठोरी अमावस्या ज्याला आपण श्रावण अमावस्या किंवा या नावाने देखील ओळखले जाते, त्याचबरोबर या अमावस्येला पुत्र पौत्रादी अमावस्या या नावाने देखील ओळखलं जातं. 2025मध्ये 22 ऑगस्ट रोजी म्हणजेच वार शुक्रवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी उपवास करतात आणि देवी पार्वतीची पूजाही करतात. 2025मध्ये अमावस्या तिथी प्रारंभ हा 22 ऑगस्ट रोजी 12 वाजून 55 मिनिटांनी होणार आहे आणि अमावस्या तिथीची समाप्ती ही 23 ऑगस्ट रोजी 2 वाजून 28 मिनिटांनी समाप्ती होणार आहे. या दिवशी विवाहित महिला आपल्या मुलांसाठी उपवास करतात आणि त्यांच्या दीर्घायुष्यासाठी आणि चांगल्या आरोग्यासाठी प्रार्थना करतात. 64 योगिनींच्या पूजा करण्याची पद्धत देखील आपल्याकडे आहे. या दिवशीची पुरी, श्रीखंड, पुरणपोळी असे गोड पदार्थ बनवले जातात आणि उपवास सोडला जातो असे मानले जाते. तर्पण आणि पिंडदान करणे देखील या दिवशी खूप महत्त्वाचे मानले जाते. उपवास करावा आणि सायंकाळी स्नान करून पूजा देखील या दिवशी केली जाते. या दिवशी दान करणे हे खूप शुभ मानले जाते. या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे देखील महत्त्वाचे असते. त्या दिवशी दिव्यांची पूजा केली जाते. त्याचबरोबर बैलपोळा देखील या दिवशी हा सण साजरा केला जातो. बैलांमध्ये आपली कृतज्ञता व्यक्त करण्याचा अतिशय महत्त्वाचा दिवस असतो. आपल्याला काय करायचं असतं, घरातील ह्या काही ज्या महत्त्वाच्या वस्तू असतात, ज्या लक्ष्मीकारक आपल्या घरामध्ये असतात, या वस्तू तुमच्याकडे कोणी कितीही आग्रह केला तरीही कोणालाच आपल्याला या दिवशी द्यायच्या नसतात. त्याबद्दलची संपूर्ण माहिती, त्याचबरोबर या दिवशी काय करावे, काय करू नये, कोणते पदार्थ खावेत, कोणते पदार्थ खाऊ नयेत, कोणी कितीही आग्रह केला तरी आपल्याला हे काही तीन पदार्थ जे आहेत तर ते आपल्याला कोणालाच द्यायचे नसतात किंवा कोणाचे खायचेही नसतात. त्याचबरोबर या तीन वस्तू कोणालाही द्यायच्या नसतात, याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ न स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. पिठोरी अमावस्येच्या दिवशी पितरांना तर्पण आणि श्राद्ध करणे हे खूप महत्त्वाचे असते असे मानले जाते. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने दुःख आणि अडचणी, दारिद्र्य दूर होते. तसेच शनिदेवाची पूजा करणे देखील या दिवशी खूप महत्त्वाचे मानले जाते, कारण अमावस्या तिथी ही शनिदेवाला खूप समर्पित आहे. अमावस्येच्या दिवशी गंगा नदीत स्नान केल्याने पापांपासून मुक्ती मिळते. त्याचबरोबर जीवनातील सर्व दुःख दारिद्र्य दूर होण्यास मदत होते. पिठोरी अमावस्येच्या दिवशी दान करण्यालाही खूप महत्त्व आहे. त्यामुळे या दिवशी तुम्ही अन्न किंवा कोणत्याही जीवनावश्यक वस्तू गोरगरिबांना दान करू शकता. तसेच पितृदोषासाठी तुम्ही पिंपळाच्या झाडाला तुपाचा किंवा तेलाचा दिवा संध्याकाळी खाली लावू शकता. त्यानंतर पिंपळाच्या झाडाला 7 किंवा 11 प्रदक्षिणा तुम्ही घालू शकता. तुम्ही पक्ष्यांना देखील धान्य ही खाण्यासाठी ठेवू शकता. या दिवशी पंचडाळी एकत्र करून त्या त्या कावळे किंवा चिमण्यांना पक्षी असतील त्यांना देऊ शकता. तुमच्या पितरांची धूप दीप अगरबत्ती लावून फोटोची संपूर्ण हात जोडून पूजा करावी. आपल्याकडून ज्या काही चुका झाल्या आहेत त्यांची माफी मागावी. यामुळे देखील घरात जो काही पितृदोष आहे तर तो दूर होण्यास मदत होते. पितरांसाठी या दिवशी पूजन करून त्यांना नैवेद्य दाखवला जातो. यामुळे पितृदेव प्रसन्न होऊन संपूर्ण कुटुंबावरती कृपा करत असतात असे म्हटले जाते. त्यामुळे या दिवशी याचा काही छोटे छोटे गोष्टी असतात जर ज्या आपण केल्या तर त्याचा खूप चांगला फळ आपल्याला मिळत असते, खूप चांगला फायदा मिळत असतो, ते आपल्याला बघायला मिळत असतं. जर आपण या दिवशी काही चुका केल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागत असतात. या दिवशी 64 योगिनींची पूजा नक्की करावी, जेणेकरून आपल्या मुलांच्या जीवनातील जे दुःख जे काही आहे तर ते सर्व दूर होण्यासाठी मदत होते. असे म्हणतात की पौराणिक मान्यतेनुसार या दिवशी माता पार्वतीने 64 योगिनींसह भगवान गणेशाची पूजा केली होती, म्हणूनच याला पिठोरी अमावस्या किंवा श्रावण अमावस्या देखील म्हटले जाते. या दिवशी पिठापासून देवींच्या मूर्ती बनवतात, त्या 64 योगिनींची मूर्ती बनवल्या जातात आणि त्यांची देखील पूजा केली जाते. त्याचबरोबर ज्या दिवशी तुमच्या आजूबाजूला जर कुठे पवित्र नदी असेल तिथे जाऊन आंघोळ करावी. या दिवशी महादेवांची पूजाही आवर्जून केली जाते. तर या छोट्या छोट्या ज्या गोष्टी आहेत तर ते आपल्याला पिठोरी अमावस्येच्या दिवशी पाळायच्या आहेत, या करायच्या आहेत. या गोष्टी जर आपण पाळल्या याचे परिणाम खूप चांगले आहेत ते आपल्याला बघायला मिळतील. पण त्याचबरोबर या दिवशी अमावस्याला काही महत्त्वाच्या चुका आहेत तर त्या तुम्हाला टाळायच्या असतात. आता बघा, आपण म्हणतो की मी खूप कष्ट करतो, मेहनत करतो, पण तरीही माझ्या कष्टाचं किंवा मेहनतीचं जे काही फळ आहे ते मला का मिळत नाही? कारण ह्याच पवित्र तिथी असतात. या पवित्र तिथींवरती आपल्याकडे ह्या ज्या काही मुख्य चुका होत असतात त्या चुका आपल्याला आपल्या हातून ज्या होतात त्यामुळेच या दिवशी चुकूनही आपल्याला त्या चुका करायच्या नसतात. या चुका जर आपण केल्या तर घरामध्ये मात्र सुखशांती लाभत नाही, ते आपल्या घरामध्ये राहत नाही. त्यामुळे जर तुम्ही खूप कष्ट करताय, मेहनत करताय, पण ती तुमच्या कष्टाला मेहनतीला फळ मिळत नसेल, घरामध्ये आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, तर कुठे ना कुठेतरी तो खर्च होत असेल, तर त्याचबरोबर देवीची कृपाही तुमच्या घरावरती राहत नसेल, त्याचबरोबर घरामध्ये सतत भांडण, कटकटी, वादविवाद होत असतील, असा उद्योग व्यापारात उद्योग व्यवसाय करताय त्यामध्ये यशस्वी होत नसेल, घराची, पतीची, मुलांची प्रगती थांबली असेल, तर यांसारख्या अनेक समस्या किंवा अडचणी असतात ना, तर त्या तुम्हाला काय येतात आपल्या जीवनामध्ये? तर हे जे काही दोष आपल्या घराला लागलेले असतात त्यामध्ये वास्तुदोष असतो, पितृदोष असतो, यांसारखे अनेक दोष आपल्या घरात तयार होतात आणि त्यामुळेच आपल्याला कोणत्याच कामांमध्ये यश मिळत नाही. त्यामुळे या चुका आपल्याला प्रामुख्याने टाळायच्या असतात.
आता सर्वात प्रथम आपण बघूया की या दिवशी आपल्याला कोणत्या तीन वस्तू चुकूनही कोणाला द्यायच्या नाहीत. त्यानंतर आपण बघूया की कोणत्या वस्तू या दिवशी आपल्याला खायच्याही नाहीत. तर या दिवशी आपल्याला ते म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पीठ. आता गव्हाचं पीठ आहे आपल्याकडे जे आहे तर ते आपल्या घरामध्ये देवी स्वरूप मानले जाते, म्हणजे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद त्याच्यामध्ये असतो. आपले पूर्वज देखील आपल्याला सांगत आलेले आहेत बघा की घरातील जे गव्हाचं पीठ आहे ते चुकूनही संपून द्यायचं नसतं, जे संपण्याच्या अगोदरच आपल्याला दळून आणायचं असतं. आणि पिठोरी अमावस्येच्या दिवशी पिठाला म्हणजेच गव्हाच्या पिठाला विशेष महत्त्व दिले जाते. या दिवशी गव्हाच्या पिठाची अनेक प्रकारचे उपाय देखील केले जातात. त्यामुळे तुमच्याकडे जर कोणी या दिवशी गव्हाचं पीठ मागण्यासाठी आलं तर प्रयत्न करा की चुकूनही तुम्ही कोणालाच, मग ते तुमचं सक्का भाऊ का असेना पण इतर कोणी असेल तरी त्यांनासुद्धा हे गव्हाचं पीठ द्यायचं नाही. कारण जर आपण हे पीठ गव्हाचं पीठ कोणाला दिले तर देवी लक्ष्मी ही आपल्या घरातून काढता पाय घेत असते. त्यानंतर पुढचं म्हणजे या दिवशी तुम्हाला चुकूनही आपल्या घरातील जे मीठ आहे तर हे मीठ देवी लक्ष्मी स्वरूपात आपल्या घरामध्ये असतं, तर चुकूनही मीठ कोणालाही या दिवशी आपल्या घरातून देऊ नका. तर ते म्हणजे धने. धनेसुद्धा आपल्याला घरामध्ये देवी लक्ष्मी स्वरूप असतात, त्यामुळे चुकूनही आपल्या घरातील धने तर ते कोणालाही देऊ नका. धने तर त्याचे दिले तर त्याचे अनेक दुष्परिणाम हे आपल्याला भोगावे लागत असतात. त्यानंतर पुढचं आपण बघूया की या दिवशी आपल्याला कोणीही आग्रह केला तरीही आपल्याला खायचं नाही. काय कारण बघा, लोकांच्या मनामध्ये आपल्याबद्दल खूप वाईट भावना आणि कोणाच्या मनात काय चालू आहे हे आपण काही सांगू शकत नाही. त्यामुळे काही लोकांना तंत्रमंत्र यांसारख्या लहरी खूप जागृत असतात, त्यामुळे त्याचा परिणाम आपल्यावरती होऊ शकतो आणि जास्त प्रमाणामध्ये त्यामुळे आपल्याला तुम्हाला पदार्थ चुकूनही खायचे नाहीत. कोणते तीन पदार्थ आहेत ते तुम्हाला खायचे नाहीत. त्यामध्ये सर्वात पहिला पदार्थ म्हणजे पांढऱ्या कलरचा पदार्थ जर तो कोणी तुम्हाला दिला तर तो त्यामध्ये मिठाई असेल, नारळ असेल यांसारखे पदार्थ जे आहेत ते चुकूनही तुम्ही खाऊ नका. पांढऱ्या कलरचा पेढा असेल, पांढऱ्या कलरची मिठाई असेल तर ते चुकूनही तुम्हाला या दिवशी खायचा नाही. त्यानंतर दुसरे म्हणजे लिंबू सरबत. जर तुम्हाला कोणी लिंबू दिलं असेल किंवा लिंबू सरबत असेल, तुम्हाला माहीत असेलच की लिंबूचे असे तांत्रिक क्रियांमध्ये जास्त प्रमाणामध्ये लिंबू वापरलं जातं. पण या दिवशी तुम्हाला कोणी लिंबू खाण्यासाठी दिलं किंवा लिंबू सरबत पिण्यासाठी दिलं तर ते चुकूनही तुम्हाला प्यायचा नाही. त्यानंतरचा पुढचा जो पदार्थ आहे तो म्हणजे या दिवशी नॉनव्हेज सेवन करायचं नाही. कोणी तुम्हाला जेवणासाठी बोलावलं, तुम्ही म्हटले की आम्ही येतो आणि तिथे नॉनव्हेज असेल तर नॉनव्हेज सेवन हे चुकूनही या दिवशी करू नका. हे घरात असेल, घराच्या बाहेर असतील तरी अशा नॉनव्हेजच्या पदार्थांचे सेवन आपल्याला घरामध्ये सुद्धा करायचं नाही किंवा बाहेरचं कोणी बाहेर जरी गेला तरी करायचं नाही. अशा पद्धतीने ज्या काही गोष्टी होत्या तर त्या अशा पद्धतीने त्याचा परिणाम खूप चांगल्या प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये बघायला मिळतो.
व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.